मंडळी नमस्कार, माझ्या sakshidar यूट्यूबमध्ये आपलं स्वागत. मंडळी, मी आज तुम्हाला एक धक्कादायक विषय सांगणार आहे की ज्या विषयावर कदाचित तुमची भिस्त बसणार नाही, पटणारी नाही, पण वस्तुस्थिती जी काही आहे ती सांगितली पाहिजे असं मला वाटते. राज्यात झालेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या जवळपास 13 मतदारसंघ असे आहेत की जे प्रचंड संवेदनशील आहेत आणि ज्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराला धोका आहे. त्यामधले काही जे 13 आहेत ते मी तुम्हाला सांगतो, ज्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, रामटेक, वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी आणि वाशिम यवतमाळ असे जवळपास 13 मतदारसंघ आहेत. आणि या 13 मतदारसंघामध्ये असलेले महायुतीचे उमेदवार हे सध्या संकटात आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कधी काळी भाजपाच्या नेतृत्वानं म्हटलं असेल की यावेळेस 42च्या वर, एकूण 48 जागापैकी 42च्या वर जागा आम्हाला मिळतील असा दावा भाजपा नेतृत्वाने केलेला असताना आज रोजी 13 मतदारसंघ हे महायुतीच्या हातातून जातात अशी परिस्थिती निर्माण झाली. आता हे मी म्हणतो का, तुम्ही काल परवापासून वाचत असाल, ऐकत असाल की निवडणूक ज्या दिवशी होते खऱ्या अर्थानं सकाळपासून संध्याकाळपर्यंत निवडणूक होते, निवडणुकीचे प्रक्रिया पूर्ण होते आणि आपल्याला जवळपास काही तासानंतर निवडणुकीची टक्केवारी समजते आणि ती टक्केवारी समजल्यावर मग आपले गेसिंग चालतात, आपापल्या पक्षाच्या वतीने गेसिंग चालतात, त्यात आपल्याला इतके पडतील, आपण असं करू, आपल्याला हे होईल ते होईल. पण यावेळेसच्या निवडणुकीमध्ये एकूण परिस्थिती अशी आहे की ही निवडणूक अत्यंत उन्हाळ्यामध्ये आणि लग्नसराईच्या मोसमामध्ये आलेली आहे. वातावरण निर्मिती किती चांगल्या पद्धतीने विविध पक्षाने केली असली तरी ऊन आणि घरातील काही शुभकार्य, मंगलकार्य, लग्नकार्य यामुळे मतदार हा प्रामुख्याने आपल्या घरातील कामाला प्रथम प्राधान्य देते आणि त्यानंतर मग मतदान वगैरेची प्रक्रिया पार पाडते. कारण या देशामध्ये अजूनही मतदान हे सक्तीचं झालेलं नाही. जेव्हा केव्हा मतदान सक्तीचं होईल तेव्हा आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे अशी परिस्थिती होईल. परंतु इथे आता कसं आहे, ज्याला पटलं तो जाईल, ज्याला नाही पटलं तो नाही जाईल. आणि गेल्यावरही ज्याला एकही उमेदवार पटला नाही तो नोटाची सुद्धा व्यवस्था तिथं केलेली आहे की ज्यावर तुम्ही मत करून मतं प्रदर्शित करू शकता. असो, अशा परिस्थिती झालेल्या या निवडणुकीमध्ये जी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडते आणि त्याची टक्केवारी जेव्हा समजते आणि ती टक्केवारीच नेमकी काही ठिकाणी वाढवल्या गेलेली आहे, जे कधीच शक्य होत नाही किंवा कधीच आतापर्यंत ऐकूनही नाही, शक्यही नाही, पण ते झालं आणि त्यामुळे अनेक राजकीय पक्षांच्या, पत्रकारांच्या, विश्लेषकांच्या डोक्यामध्ये एक वादळ निर्माण झालं की हे कसं शक्य आहे. कारण संध्याकाळपर्यंत झालेलं मतदान त्याची टक्केवारी दुसऱ्या दिवशी सकाळी समजली आणि इतके टक्के मतदान झालं, काही ठिकाणी कमी टक्के झालं, काही ठिकाणी 50%च्याही पेक्षा कमी मतदान झालेली परिस्थिती आहे. पण असं असताना काही दिवसातच ती टक्केवारी वाढवून कशी दिल्या जाते? कारण दोन्ही गोष्टीला आम्ही sakshidar आहोत. पहिल्यांदा आम्ही घेतलेली टक्केवारी, त्यानंतर वाढून आलेली टक्केवारी, त्यामुळे दाल में कुछ काला है असं म्हणायला हरकत नाही. कारण यामध्ये अनेक मतदारसंघामधली जी टक्केवारी आहे ही सुद्धा मी तुम्हाला सांगितली पाहिजे. ज्यामध्ये भंडारा गोंदियामध्ये मतदानानंतरची टक्केवारी 64.8% होती आणि आता जी अंतिम टक्केवारी आहे ती 67.4 आहे, म्हणजे 3-4% इथं वाढवले. चंद्रपूरमध्ये 60.3 अशी मतदानाच्या नंतरची टक्केवारी होती जी 67.55 झाली. गडचिरोलीमध्ये 67.17 होती, ती 71.88 झाली. नागपुरामध्ये 53.71 होती, ती 54.32 केल्या गेली. रामटेकमध्ये 58.50 होती, तिथं 61.1% केल्या गेली. वर्ध्यामध्ये 62.65% मतदान झालं, तिथं 64.85 दाखवल्या जाते. अकोल्यामध्ये 58.9 एवढं मतदान झालेलं आहे, तर ते टक्केवारी त्याची नंतर 61.79 दाखवल्या जाते. अमरावतीमध्ये सुद्धा 60.74 अशी मतदानाची टक्केवारी आहे, तर तीसुद्धा वाढून 63.67 करण्यात आली. बुलढाण्यामध्ये 58.45 ही टक्केवारी आहे, तर ती टक्केवारी 62.3 आहे. हिंगोलीमध्ये 60.79% टक्केवारी आहे, वाढून ती 63.54 झाली. नांदेडमध्ये 59.57% आहे, तर ती 60.94% झाली. परभणीमध्ये 60.9 आहे, तर तिथं 62.26% झाली. आणि वाशिम यवतमाळमध्ये 57% टक्केवारी असताना तिथं 62.87 अशा पद्धतीचे आकडे आले आहेत.
मंडळी, खरंच नवल वाटते किंवा काहीही कधीही कसं काय होईल सांगता येत नाही. मला माझ्या शालेय जीवनातले काही प्रसंग आठवतात. आमच्या वर्गामध्ये एक श्रीमंताचा पोरगा, पण प्रचंड ढ, प्रचंड ढ, पण दरवर्षी तो हुशार पोरापेक्षाही जास्त मार्क घेत घेत पास झाला. आणि जेव्हा मॅट्रिकची परीक्षा त्यांनी ती दिली आणि मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये त्यांना अक्षरशः त्याचे सर्वच विषय संपूर्णतः तो नापास होणार होता, कारण ती बोर्डाची परीक्षा असते, तिथं कॉप्या चालवल्या गेल्या नाहीत, प्रत्यक्ष कॉपी चालली नाही. मग त्यानं काय केलं, पेपर सोडले, प्रश्न उत्तरं त्याच्याखाली जागा सोडून दिल्या होत्या, आणि आमच्या त्यावेळेस पेपर नेमके बोर्डातून कुठे जातात याचे पते काही विश्वासनीय सूत्रावरून लोकांना समजायचे. आणि असे पते समजले म्हणजे मग त्या विद्यार्थ्याच्या ढ विद्यार्थ्याचे पालक असतील तर ते तिथं जाऊन जरा शोध लावायचे, त्या शिक्षकापर्यंत ते पोहोचायचे आणि तिथं समजून जायचं की इथं आपल्या मुलाचा पाल्याचा पेपर आलेला आहे. आणि मग तिथं त्याच्याशी काय गठबंधन करायचं ते गठबंधन करून दुसऱ्या दिवशी त्या विद्यार्थ्याला तिथं घेऊन जायचं आणि त्याच्याकडून तो पेपर तिथं पुन्हा व्यवस्थित लिहून घ्यायचा. आणि त्यानंतर ती तपासणी व्हायची आणि तपासणीनंतर तो विद्यार्थी जो की वर्गामध्ये ढ आहे तो विद्यार्थी गुणानुक्रमे प्रथम क्रमांक येतो. तेव्हा सर्वांनाच नवल वाटते, शिक्षकांना सुद्धा नवल वाटते वस्तू शिक्षकांना की अरे हा वर्गात इतका ढ, मी शिकवलेल्या कोणताच विषय याला किंवा कोणताच आशय याला समजला नाही किंवा यानं अभ्यासही केला नाही, बऱ्याच दिवस शाळेत गैरहजरसुद्धा राहतो, पण तरी असं असताना तो गुणानुक्रमे जेव्हा एवढा होतो तेव्हा निश्चितच शिक्षकाला, पालकांना आणि इतरांना सुद्धा त्याबद्दल संभ्रम निर्माण होते. आज ही परिस्थिती वस्तुतः तशी आहे. वस्तुनिष्ठ आकडेवारी जी आहे, जो मतदान झाल्यानंतरचा टक्का आहे तो टक्का आणि वाढीव टक्का याचा जर विचार केला तर यामध्ये खूप टक्केवारी वाढलेली आहे. म्हणून मी असं म्हटलं आहे की राज्यसभेच्या लोकसभेच्या महाराष्ट्रातील 13 ठिकाणी महायुतीला धोका आहे, 13 ठिकाणी. कारण त्यातले तर काही मतदारसंघ आजच स्पष्ट स्पष्ट वाटतात, सर्वसाधारण माणसाला सुद्धा वाटतात, कार्यकर्त्यांना वाटतात की या मतदारसंघामधला हा उमेदवार आज रोजी जाते. बरेच अंदाज आडाखे आतापर्यंत लोकांनी काढून ठेवलेले आहेत, पण ही वाढलेली आकडेवारी बघता त्यांचे सुद्धा डोके आता चक्रावून गेले आहेत. प्रचंड मेहनत घेतलेल्या कार्यकर्त्यांचे सुद्धा आता मेंदू जाग्यावर राहिलेले नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे टक्केवारी वाढवल्या गेली यासाठी म्हणून भारताचा निवडणूक आयोग असेल, राज्याचा निवडणूक आयोग असेल किंवा ज्या ठिकाणी ह्या EVM machine ठेवल्या जाते स्ट्रॉंग रूम असेल, या सर्वच यंत्रणेवर कुणाचाच विश्वास राहिलेला नाही. प्रचंड असंतोष यामुळे निर्माण झालेला राज्यामध्ये की असं कसं काय शक्य आहे? आम्ही आमच्या मताने इमानदारीने अमुक व्यक्तीला मतदान केलं तर ते आमचं मतदान आता कोणाला जाईल हेही सांगता येत नाही. बऱ्याच वेळा आपण EVMबद्दलच्या तक्रारी ऐकून होतो आणि त्या तक्रारी न्यायालयात गेल्या, न्यायालयाने त्याच्यावर निर्वाळे दिले आणि न्यायालयाने सुद्धा त्यात म्हटलं की नाही, EVMला बदलवता येत नाही. तर अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा हा सुद्धा एक वेगळा फंडा राज्यामध्ये आता नावारूपाला आलेला आहे. आणि माझ्या उत्तम माहितीप्रमाणे सत्तारूढ पक्षच हे करू शकते हे यावरून दिसून येते. नाहीतर असा टक्का कुणाच्या बापानी वाच्याने वाढवल्या जात नाही. पण हा टक्का वाढवण्याचं काम ज्या कोण्या यंत्रणेकडून झालं असेल, सुप्त शक्तीकडून, ती सुप्त शक्ती आणि आता आगामी काळामध्ये आपल्याला बघावं लागेल की ते 13 मतदारसंघ एवढं सर्व करून आपले विद्यार्थी पास कसे करता येतील, हा त्यांना पास करण्याचा प्रयत्न एक टक्केवारी वाढण्यामुळे झालेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून आपल्या sakshidar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.